नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार होण्यासाठी किती वाट पाहावी लागणार आहे? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार होण्यासाठी किती वाट पाहावी लागणार आहे? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार होण्यासाठी किती वाट पाहावी लागणार आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचे तर सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार होण्यासाठी किती वाट पाहावी लागणार आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे ते बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव चार हजार चारशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान आहे. देशांतर्गत बाजारामध्ये दिवसाला सोयाबीनची आवक एक लाख साठ हजार क्विंटलच्या दरम्यान आहे.
आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनच्या बाजारभावात दबाव दिसत आहे. हा दबाव ब्राझीलमुळे आहे, हा दबाव अर्जेंटिनामुळे आहे आणि देशांतर्गत बाजारामध्ये ब्राझील अर्जेंटिना सोबत लोकसभेच्या निवडणुकींचा सुद्धा दबाव आहे. या सर्व कारणांमुळे सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव दबावात आहे. देशामध्ये सोयाबीनची आवक फेब्रुवारी महिन्यात कमी झाल्यानंतर सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा होणार. या सुधारणेमध्ये सोयाबीनच्या बाजारभावात दोन तीनशेची तेजी येणार. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला चार हजार आठशे पर्यंत जाताना दिसणार. परंतु देशांतर्गत बाजारामध्ये नजीकच्या भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार होण्याची शक्यता मात्र या ठिकाणी दिसत नाही. यासाठी आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. आपल्याला फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या तीन महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार जाताना दिसण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. पंधरा एप्रिल नंतर बाजारभाव सुधारला आणि सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं मत आहे. मग सोयाबीन विक्रीचा विचार जर आपल्या मनात येत असेल तर सोयाबीनचा जो बाजारभाव सध्या तुम्हाला चार हजार चारशे ते चार हजार सहाशे दिसत आहे. जर चार हजार सहाशेचा भाव मिळाला तर इथं पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा. चार हजार आठशेचा भाव मिळाला तर पन्नास टक्के विक्री करा. उर्वरित सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा. पण फार लवकर सोयाबीनचा बाजारभाव देशांतर्गत बाजारामध्ये पाच हजार होईल अशी शक्यता दिसत नाही. सोयाबीन विक्री करत असताना प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं सोयाबीन विक्री करणं हाच आपल्यासाठी असणारा मोलाचा सल्ला. भविष्यात देशांतर्गत बाजारात आता काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.